नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पार्थ आणि जीवा मात्र नंदिनी आणि काव्याला घ्यायला आलेले असतात. तेव्हा मात्र नंदिनी आणि काव्याचे आई वडील त्यांचे स्वागत करतात आणि त्यानंतर फार ट्रॅफिक लागलं का असं विचारल्यावर जीवा आणि पार्थ वेगवेगळी उत्तर देतात. त्यामुळे आता लगेचच त्यांचे वडील त्यांच्याकडे आश्चर्याने बघतात. तेव्हा पार्थ मात्र सगळं सावरून घेतो आणि तिथे आल्यानंतर आता पार्थ आणि जीवाला याआधी आल्याच्या सगळ्या आठवणी आठवू लागतात. दुसरीकडे आता आरोही काव्याला प्रेमाने मिठी मारते. तेवढ्यातच तिथे नंदिनी येते आणि नंदिनी सुद्धा तिला जवळ घेण्याची विनंती करू लागते, परंतु काव्या नकार देते की पहिल्यासारखं आता काहीच राहिलं नाहीये, तू पण नाही आणि मी पण नाही. तेव्हा मात्र आता नंदिनी असं कसं असं विचारते आणि त्यानंतर ती पुढे म्हणू लागते की आपण एकमेकांसोबत घालवलेल्या त्या सगळ्या क्षणांची शपथ आहे तुला आणि आपल्याला कोणीच वेगळं करू शकत नाही असं म्हटल्यावर आता काव्याला सुद्धा ती जवळ घेत असते. तेवढ्यातच तिची आई तिथे येते आणि जीवा आणि पार्थ आले आहे असं ती सांगते. त्यामुळे आता इकडे मात्र लगेचच पुन्हा काव्याला राग येतो आणि काव्या डोक्याला हात लावते आणि खाली निघून जाते. इकडे मात्र आता सगळेजण जेवायला बसतात. तेव्हा नंदिनी जीवाला वाढत असते. तेव्हा मात्र आता तिचे वडील म्हणू लागतात की आमची बायको खूप सुगरण आहे बरं का, घ्या तुम्ही पोटभर जेवा. तर तेवढ्यात आता नंदिनी जीवाला कोळंबी वाढते, पण वाढायच्या आधीच जोरात काव्या ओरडते, त्याला वाढू नको, त्याला ॲलर्जी आहे. आणि हे ऐकून सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसतो. तेव्हा मात्र पुढे जीवा सांगू लागतो, ह्यांच्या लग्नाचा मेनू डिस्कस करताना मी बोललो होतो, त्यामुळे लक्षात राहिलं असेल ह्यांच्या. आणि तेव्हा मात्र आता लगेचच नंदिनी म्हणते, बरं झालं सांगितलं, यापुढे नको असलेल्या गोष्टी लांबच ठेवायला हव्या. आणि त्यामुळे आता तिघांनाही पुन्हा आश्चर्याचा धक्का बसतो आणि ते नंदिनीकडे आश्चर्याने बघतात. पुढे मात्र आता गुलाबजाम पुढे मात्र आता रसगुल्ला काव्याला खूप आवडत असतो. त्यामुळे आता मुद्दामूनच जीवा म्हणतो की हा सुद्धा आजपासून मी खाणार नाही. आणि हे ऐकून आता काव्याला पुन्हा राग येतो आणि ती रागाने निघून जाते. त्यानंतर नंदिनी आता पार्थला सॉरी म्हणते की ती थोडी डिस्टर्ब आहे. तेव्हा जीवा म्हणतो, तू कोणाकोणाला सॉरी म्हणत बसणार आहे, घरी पण तू हेच केलं आहे. त्यानंतर मात्र आता पुन्हा नंदिनी शांत बसते. इकडे पार्थ म्हणतो, काही हरकत नाही, तुम्ही जरा काव्याला रेडी व्हायला सांगता का, आम्हाला निघायचं आहे, उशीर होईल. तर तिची आई मात्र काव्याला बोलवण्यासाठी वरती जाते आणि आता काव्याला ती ओरडते की असं सगळ्यांसमोर वागायला तुला शोभतं का? तर तेव्हा मात्र आता ती म्हणते, मी जाणार नाही त्या घरी, त्यांना हवं तर सांग, माझी परीक्षा आहे आणि त्या वसवात्या त्यांच्या बहिणी वगैरे त्या काही शांततेत आम्हाला तिथं जगू देणार नाही, अभ्यासही करून देत नाही. तेव्हा मात्र आता लगेचच ती म्हणते, हो मान्य आहे, पण आता तेच तुझं घर आहे, तुला तिथे जावंच लागेल आणि मी तुझी बॅग भरते असं म्हणून ती सामान भरू लागते. तेवढ्या जीवाच्या आणि तिच्या आठवणी खाली पडतात आणि त्यातलं लॉकेट मात्र तिची आई उचलते आणि याचा अर्थ तेव्हा आता काव्या कबूल करते, हो या दोघांच्या लग्न आधीपासून आम्ही एकमेकांना ओळखतो आणि आमचं एकमेकांवर प्रेम होतं. आणि तेव्हा मात्र हे ऐकून आता तिच्या आईला प्रचंड धक्का बसतो आणि तिच्या डोळ्यात पाणीच येतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता काव्या मात्र तिच्या आईला विनंती करते की आता मात्र ही झालेली चूक मी सुधारणार आहे आणि आम्ही कायमचं वेगळं होणार आहे. तेव्हा मात्र आता शारदा तिच्या पुढं हात जोडते की मी तुझ्या पुढं विनंती करते, पण तू आता तरी काही तिला सांगू नको. आणि तेवढ्यात आता काव्या तिची आईचे हात पकडते आणि लगेचच तिथे नंदिनी येते. काय सांगायचं नाहीये मला. आणि असं म्हटल्यावर आता दोघेही शांत बसतात. पुन्हा नंदिनी विचारते, सांग मला काय सांगितलं तू आईला? परंतु ती काहीच सांगत नाही. दुसरीकडे मात्र जेव्हा ते चौघंही घरी जायला निघालेले असतात तेव्हा काव्या जोरात ओरडते, गाडी थांबवा, मला आत्ताच्या आत्ता तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, काय झालं? तर मात्र काव्या म्हणते, गाडी थांबवा आणि हिला गाडीतनं उतरवा, मला बोलायचं आहे तुमच्याशी. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.